नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी छातीत भयंकर कफ जमा झाला असेल ना, तो झटपट काढून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने आपली छाती सहजतेने मोकळी होऊन साचलेला जो कफ आहे हा निघून जाण्यास मदत होते व सर्दी खोकलीच्या त्रासापासून देखील आपली सुटका होते. आणि हा उपाय करताना जे आपण पाणी पितो ना, ते पाणी गरम करून एका जागी शांत बसून हळूहळू घोट घोट करून मग प्यावे. यामुळे छातीत जमा झालेला कफ जो आहे हा हळूहळू वितळतो व छातीला शेक लागतो व छाती यामुळे देखील मोकळी होते. परंतु आपण काय करतो, कोमट पाणी तर पितो परंतु एका जागी शांतपणे बसून पित नाही, पटपट पटपट पिऊन घेतो. यामुळे ते पाणी जे आहे ना ते सहज पोटात निघून जाते व छातीला काही शेक लागत नाही व छातीतला कफ मोकळा होत नाही. आणि आपण उगाचच म्हणतो गरम पाणी पिल्याने देखील काही फरक नाही पडत. तर असो असे काही करू नका, ज्याप्रमाणे मी सांगितले त्याप्रमाणे करा. आणि याबरोबरच अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. ओवा म्हणजेच अजवाईन. ओवा भाजून न घेता कच्चा ओवा घ्यायचा आहे आणि याप्रमाणे थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. याप्रमाणे कुस्करून घेतला की एका पात्रात टाका व यामध्ये दोन चुटकी भरून हळद पावडर व एक चमचा भरून गूळ यामध्ये टाकायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्या किंवा तुम्ही याप्रमाणे मिक्सरमध्ये वाटून याची गोळी जरी करून ठेवली ना आणि ही जरी खाल्ली तरी देखील चालेल. याप्रमाणे बॉल तयार करून घ्या किंवा याप्रमाणे खाल्ले तरी देखील चालेल. आणि खाताना हे कधी खावे तर सकाळी नाश्त्यानंतर एक वेळेस हे इतकी मिश्रण किंवा एक गोळी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खा किंवा गोळी केलेली असेल तर चॉकलेटप्रमाणे चघळून चघळून ही खायची आहे. किमान एक गोळी खाण्यासाठी पाच मिनिटे तरी लागायला हवी. हळूवारपणे खाल्ल्याने छातीतील कफ सहजतेने मोकळा होतो व यामधील जे जीवनसत्व आहेत हे पूर्णपणे आपल्या शरीराला मिळतात.
व जो कफ जमा झाला आहे हा देखील निघून जाण्यास मदत होते. व रात्री झोपण्यापूर्वी जेवणानंतर पुन्हा याचप्रमाणे एक गोळी तयार करून किंवा हे मिश्रण तयार करून पुन्हा रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचे आहे. हा उपाय केल्याने एका दिवसात लगेच फायदा जाणवेल. अति जास्त त्रास असेल ना तर हा उपाय दिवसभरातून दोन वेळेस असा तीन दिवस करा. आणि डांग्या खोकला असेल, भयंकर सर्दी असेल, भयंकर कफ असतील तर तुम्ही हा उपाय सात दिवस देखील करू शकतात. यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा त्रास देखील निघून जातो व हे त्रास तर अगदी सहजतेने निघून जातील. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.